संभ्रम निर्माण करण्याची शरद पवारांची जुनी सवय आहे. हाच प्रयोग सध्या ते त्यांचे विरोधक विखे पाटील यांच्यावर करतायत. त्यानिमित्तानं अजित पवारांच्या गटातही चलबिचल निर्माण झाली आहे. पण हा धुराळा लगेच खाली बसला आणि पवार गटालाच तोंडावर पडण्याची वेळ आली. पारनेरचे आमदार निलेश लंके शरद पवार गटात प्रवेश करण्याची आवई पवार गटाकडून उठवण्यात आली होती. मात्र स्वतः निलेश लंके यांनीच या चर्चेत तथ्य नसल्याचं सांगितलं आहे. त्याचं झालं असं की खासदार डॉक्टर अमोल कोल्हे सध्या शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे प्रयोग करतायत. त्यांनी त्यामध्ये एक नाटक केलं. निलेश लंके यांना तुतारी वाजवण्याचं निमंत्रण दिलं. त्यावरून लंके शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू झाली. पवार गटानेच त्याला हवासुद्धा दिली. यामध्ये एकाच दगडात दोन पक्षी मारले गेले. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव खासदार सुजय विखे पाटील यांनाही अजितदादा गटाचे आमदार निलेश लंके नगर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास उत्सुक आहेत. त्या दृष्टीने त्यांचे मतदारसंघात कार्यक्रम व गाठीभेटी सुरू आहेत असं वाटलं. या कार्यक्रमातून ते लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्ट संकेतही मिळत आहेत. त्यांचे समर्थकही त्या दृष्टीने चर्चा करत आहेत. या पार्श्वभूमीवर गेल्या आठवड्यात शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शिवपुत्र संभाजी या महानाट्याच्या प्रयोगाच्या निमित्तानं नगरमध्ये बोलताना आमदार लंके यांना तुतारी वाजवण्याचे निमंत्रण दिले. त्यानंतर आमदार लंके शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चेला सुरुवात झाली. शरद पवार यांनी पत्रकार परिषदेचेही आयोजन केले होते. त्यांचे सगळे नेते पत्रकारांना फोन करून सांगत होते. मात्र लंके हे देखील कसलेले खेळाडू निघाले. त्यांनी शरद पवारांना चांगलाच चकवा दिला. पत्रकारांनी जेव्हा विचारले की निलेश लंके प्रवेश करणार आहेत का, यावर पवारांनी त्यांच्या शैलीत उत्तर दिले, तुमच्याकडूनच मला ही माहिती मिळते आहे.